अस्सल रांगडी भाषा, कार्यकर्त्यात मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव, अगळपगळ राहूनही चाळीस वर्षांचा राजकीय चढता आलेख आणि विरोधकांना चकवा देण्यात एक्सपर्ट असणारे रावसाहेब दानवे यांना यंदा जनतेनं चकवा दिला आणि घरी बसवलं. परमनंट खासदार माजी झाले. अर्थात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाची झळ त्यांना बसली हे वेगळ्या भाषेत सांगण्याची गरज नाहीये. पण आता दानवेंच्या पराभवानंतर विरोधकांनी मोर्चा वळवलाय तो भाजपच्याच बबनराव Lonikar यांच्या partur मंठा या विधानसभा मतदारसंघाकडे. मागील दोन टर्म आमदार असणारे बबनराव Lonikar भाजपच्या तिकिटावर इथून निवडून येत आहेत, तेही अगदी जेमतेम लीडनं. म्हणूनच लोणीकरांच्या पॉलिटिकल करिअरला खीळ घालण्यासाठी जणू विरोधकांनी चंगच बांधल्याचं दिसतंय. आणि अर्थातच या सगळ्यात फ्रंटला नाव आहे ते kalyanborade यांचं. लोणीकरांच्या बालेकिल्ल्यातच पराभवाचा धक्का देण्याचा करिश्मा विरोधक करतील का? मराठा फॅक्टर, न झालेला विकास, हमीभावानं रुसलेली शेतकरी संघटना यामुळे Lonikar कुटुंबाची चहूबाजूनं कोंडी कशी केली आहे त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी समीक्षा आणि तुम्ही पाहत आहात M-Maharashtracha. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. दर दहा वर्षाला नवा आमदार निवडून देण्याचा जालना जिल्ह्यातील partur मंठा विधानसभा मतदारसंघाचा इतिहास आहे. एकोणीसशे बासष्ट पासून काँग्रेसच या मतदारसंघावर प्राबल्य असल्याचं पाहायला मिळालंय. मात्र एकोणीसशे नव्याण्णव पासून भाजपनं या मतदारसंघात पाय रोवल्याचं चित्र आहे. राज्याचे माजी स्वच्छता आणि पाणी पुरवठा मंत्री तसेच विद्यमान आमदार बबनराव Lonikar हे मोदी लाटेमध्ये काँग्रेस उमेदवार सुरेश कुमार जेथलिया यांचा सलग दोन वेळा पराभव करून निवडून आले होते. यावेळी मात्र या मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप या दोघांमध्येही चांगलीच लढत दिसून येते. चाळीस वर्षांचा चढता राजकीय आलेख ठेवणारे आणि विरोधकांना चकवा देण्यात एक्सपर्ट असणारे रावसाहेब दानवेंनाच यंदा जनतेनं चकवा दिला आणि घरी बसवलं. परमनंट खासदार माजी झाले. अर्थात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची झळ त्यांना बसली, तीच झळ बबनराव Lonikar यांच्यावर देखील बसणार असल्याची चर्चा सुरू आहे. या सगळ्यात आता परतूरमध्ये दोनशे ट्रॅक्टर घेऊन एक गडी शेतकऱ्यांच्या हितासाठी लढतोय. हा मातब्बर गडी दुसरा तिसरा कोणी नसून काँग्रेसच्या यादीत फ्रंटला नाव असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे kalyanborade. मंडळी, या गड्यानं निवडणूक लढवायचं काय ठरवलं? भाजपचे युवा प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांनी मतदारसंघात लक्ष द्यावं लागेल या कारणानं राजीनामा दिला. Lonikar यांना पहिला धक्का इथंच दिला.
मंडळी, या गड्यानं बबनराव लोणीकरांनाच नाही तर संपूर्ण सरकारलाच धारेवर धरलंय. एकीकडे सोयाबीनला सहा हजार भाव मिळावा, गेल्या वर्षीचा पीक विमा मिळावा व अतिवृष्टीनं पिकांचं नुकसान झालं याची सरसकट नुकसान भरपाई मिळावी म्हणून ट्रॅक्टर मोर्चा काढून सरकारची कोंडी केली, तर दुसरीकडे partur मंठ्याच्या एम I D C गुंतवणुकीवरून विद्यमान आमदार बबनराव लोणीकरांची दुसरी कोंडी केली आहे. त्यामुळं हा नेता नक्कीच काहीतरी करू शकतो अशी भावना मतदारांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळं हा नेता काहीतरी करू शकतो अशी भावना मतदारांमध्ये निर्माण झाल्याची चर्चा लोकपोल आणि चाणक्याच्या सर्वेमधून ऐकायला मिळतीये.